ABVP आणि तुमची आंदोलनं, ठिय्या आंदोलनं वगैरे, त्यांनी ज्यावेळेला चर्चेत आलात तर त्यावेळेला हे जे तुम्ही केलं होतं पथनाट्य वगैरे वगैरे वगैरे, त्यातला
संघाचं काम करतच होतो. 10वीची परीक्षा मी दिली, विद्यार्थी परिषदेच्या लोकांनी संपर्क केला आणि माझं पहिलं आंदोलन मी कॉलेजमध्ये प्रवेश घेण्याआधी झालं. पहिलं कॉलेजमध्ये नाही गेलो मी, पहिलं जेलमध्ये गेलो.
वा वा.
कसं तुम्हाला सांगतो, त्यावेळेला बोफोर्स वगैरे ते सगळं कांड बाहेर आलं होतं, आम्हाला काही फार कळत नव्हतं. आणि त्यावेळेला विद्यार्थी परिषदेने आंदोलन करायचं ठरवलं. एवढंच आम्हाला माहीत होतं की बाबा तोफानमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामध्ये अमिताभ बच्चन यांचं नाव आलं.
त्यावेळेला
त्यावेळेला ते राजकारणात होते आणि आम्ही सगळ्या मुलांनी ठरवलं की अमिताभ बच्चन यांच्या घरावर मोर्चा काढायचा आणि खूप मोठा मोर्चा, 23 लोकांचा
हो. <laughs>
असा आम्ही निघालो. अमिताभ बच्चन यांच्या घरावर निघालो. आमच्यातलाच एक मुलगा होता नील हेळेकर, आता वकील आहे तो, सिनियर वकील आहे. तर तो त्यातल्या त्यात हाईट चांगली, केस वगैरे सुंदर होता, त्यामुळे एक स्किट बनवला, तर तो अमिताभ. आणि मग त्याच्या घरावर जाऊन, अमिताभजींच्या सॉरी घरावर जाऊन तिथे स्किट करायचं आणि आंदोलन करायचं. तेही कळत नव्हतं त्यावेळेला की अरे स्किट करायला पोलीस कुठे देणार आहेत. तिकडे आम्ही गेलो आणि मग काय पोलिसांनी एवढा मोठा मोर्चा म्हटल्यावर त्यांनी तुडवलाच ना. आणि मग त्यांनी आत टाकलं. सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये कस्टडी आहे, तिथे मी पहिला
कॉलेजचा पहिला दिवस तिथे.
कॉलेज नाही, कॉलेजच्या आधी, महाविद्यालयाआधी जेल.
हां तेच म्हणजे जेल, आणि जेलमधून मग
मग तिथे आम्ही स्किट जेलमध्ये केलं,
<laughs> सगळे एकत्र होतेच.
जे काय ते. हा, मग एकत्रच होते. पोलिसांनाही टाइमपास होता, त्यांना तो पण लक्षात आलं की काय म्हणजे काय हार्म करणारी लोक नाही आहेत. मग ती डाळ पाव वगैरे सगळं जेलमधलं तिथे. पण ह्या सगळ्यात आंदोलनातून मग महाविद्यालयात विविध प्रश्न, मग विद्यार्थ्यांचे प्रश्न, शिक्षक न येणं त्याचे प्रश्न, शिक्षकांच्या साठी आंदोलन, पेपर लीक किंवा युनिव्हर्सिटीत आंदोलन, तर त्याचे खूप किस्से आहेत.
उदाहरणार्थ असा
आता सगळ्यांची नावं घेणं बरोबर नाही, पण आम्ही एक आंदोलन केलं होतं त्यावेळेला व्हाईस चान्सलर होते शशिकांत कर्णिक. आणि आपल्या, तुला तर माहिती असेल, ही आपली मुंबई विद्यापीठाची मेन इमारत, सुंदर इमारत आहे राजाबाई टॉवरच्या बाजूला, ती तशी दगडी आहे आणि बाकी सगळे लोखंडाचे दरवाजे आहेत तिकडे. म्हणजे आत घुसणं इतकं सोपं नाही, पण आमच्या दृष्टीने म्हणजे तेव्हा कोंढाणा बिंडाणा सर करायचाच ना, त्यामुळे कर्णिक म्हणजे औरंगजेबाच.
मग कसं जायचं, दरवाजे बंद केले. मग मागे आम्ही गेलो, हायकोर्टाच्या बाजूने जो गेट आहे तिथल्या पायपावरनं चढून गेलो आम्ही
हो.
आणि आत गेलो. आम्ही होतो एक 70-80 लोक, पण 9 लोक आत शिरू शकलो, 8-9. आणि मग आतना दरवाजा बंद केला कर्णिक साहेबांचा, म्हणजे पोलीस बिलीस आले तरी आत येता कामा नये.
हां.
आणि मग घेराव, घोषणा बिषणा त्यांच्या, ते बिचारे बसले होते चेअरमध्ये. तर आमच्यात एक अवलिया होता, त्यालाही काही लोक ओळखत असतील, राजेंद्र फडके म्हणून. तो नंतर महाराष्ट्र टाइम्सला पत्रकार पण होता, दुर्दैवाने लवकर वारला. तर आम्ही घोषणा देतो, बसलो, आमच्या मागण्या मान्य करा. 2 लोक मात्र कर्णिक साहेबांच्या चेअरच्या मागे होते, त्यात फडके होता. आणि सगळं झालं आंदोलन, पोलीस आले, दरवाजा उघडायला लागले, आतनं दरवाजा बंद केला होता. आणि मग ते उघडतात म्हटल्यावर मग केबिनमधलं कपाट दरवाजावर, म्हणजे ते घुसून आहे आतमध्ये.
बापरे.
किल्ला म्हणजे तटबंदी पूर्ण असली पाहिजे. त्यात कुठेतरी पावसाचे दिवस होते आणि ती इलेक्ट्रिक वायर कुठे शॉर्ट सर्किट झाली असेल आणि तो दरवाजा उघडताना धक्का मारता मारता थोडा उघडला आणि त्या कपाटाला त्यांनी धक्का मारायला हात लावला तर पोलिसांना करंट लागला. तर तो काय आमचा गुन्हा नव्हता, त्यामुळे ते अजून वैतागले. आणि म्हणजे आत आले ना त्याने, ते म्हणजे दे धनाधन एकदम.
शॉक दिले सगळ्यांना
त्यात कर्णिक सर म्हणाले की काही करा, या सगळ्यांना ठीक थोडंसं मारा, पण या फडकेला जास्ती मारा. तर आम्हालाही कळलं नाही आणि त्याला कुदवला, कुदव कुदव कुदवलं. मग आम्ही आपल्या परत कस्टडीमध्ये या आपल्या CSTच्या समोर. आणि मग आम्ही राजेंद्रला विचारलं काय झालं,
तुला का मारलं?
तुला का मारलं? तो म्हणाला मी आंदोलन केलं म्हणून मारलं. म्हटलं आंदोलन तर आम्ही केलं, तुला जास्त का मारला? तर त्याच्या कानाभोवती 3.5 तास शशिकांत कर्णिक तुझ्या टिंब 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 टिंब, शशिकांत कर्णिक तुझ्या टिंब टिंब टिंब, असं 3.5 तास. त्यामुळे आंदोलनातल्या वेगवेगळ्या गोष्टीचं पण पुस्तक मी लिहू शकतो.